बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत सर्वात हॉट सीट ठरलेल्या बारामती विधानसभा मतदारसंघात अजित पवार हे 40,000 मतांनी पराभूत होणार असल्याचा दावा शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माळशिरसचे उमेदवार उत्तमराव जानकर यांनी केलाय. अजित पवार यांना मत म्हणजे भारतीय जनता पक्षाला मत असल्याचं ते म्हणाले. त्यामुळे बारामतीमधील जनता शरद पवार यांना मतदान करणार असल्याचा दावा त्यांनी केला. मात्र त्यांच्या या दाव्यानंतर अजित पवार गटाचे नेते प्रफुल्ल पटेल यांनी अजित पवार यांच्या विजयाचा विश्वास व्यक्त केला. बारामती विधानसभा मतदारसंघात अजित पवार विरुद्ध युगेंद्र पवार अशी लढत झाली. युगेंद्र पवार हे अजित पवार यांचे पुतणे आहेत. मात्र या मतदारसंघात आता शरद पवार यांच्या विरोधात अजित पवार असा सामना पाहायला मिळाला होता. यात बारामतीमधील जनता ही शरद पवार यांचा साथ देईल असा दावा जानकर यांनी केलाय. या मतदारसंघानं अनेक वर्ष राज्याचं नेतृत्व केलंय, त्यामुळे या मतदारसंघात जनता ही शरद पवार यांची साथ सोडणार नसल्याचा दावा जानकर यांनी केलाय. राज्यामध्ये महाविकास आघाडीच्या 180 ते 200 जागा नक्की निवडून येतील असा दावा देखील त्यांनी केला. तर युगेंद्र पवार हे 40,000पेक्षा अधिक मताधिक्यानं निवडून येणार असल्याचं देखील ते म्हणाले. जानकर यांच्या या दाव्यानंतर आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते प्रफुल्ल पटेल यांनी देखील दावा केलाय. अजित पवार हे किमान लाखभर मतांनी निवडून येतील असा दावा त्यांनी केलाय. शरद पवारांपासून ते आतापर्यंत पवार कुटुंबातील सर्वांशी माझे चांगले संबंध राहिलेत. मी त्यांचा एक फॅमिली मेंबर आहे. या निवडणुकीमध्ये अजित पवार हे भरघोस मताने नक्की निवडून येतील असा विश्वास पटेल यांनी व्यक्त केलाय. कुणालाही चिंता करण्याचं कारण नाही, उगाच चर्चांना उधाण आलं असल्याचं देखील ते म्हणाले. निवडणुकीच्या निकालानंतर सर्व चित्र स्पष्ट होईल असा दावा देखील पटेल यांनी केलाय. विधानसभा निवडणूक संपल्यानंतर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी गुरुवारी पुन्हा एकदा मराठा समाजाला आरक्षणासाठी मैदानात उतरण्याचं आवाहन केलंय. विधानसभा निवडणूक कालच संपली, आता हा मुद्दा आमच्यासाठी संपलाय. मराठा समाजानं आता आपल्या सामूहिक आमरण उपोषणाच्या तयारीला लागावं असं ते म्हणाले. यावेळी त्यांनी आपल्या समाजाला निवडणूक डोक्यातून काढून टाकण्याचाही सल्ला दिला. महाराष्ट्र विधानसभेच्या 288 जागांसाठी बुधवारी एका टप्प्यात निवडणूक झाली. आता शनिवारी मतमोजणी होऊन राज्यात कुणाचं सरकार येणार हे स्पष्ट होणार आहे. या पार्श्वभूमीवर मनोज जरांगे पाटील यांनी गुरुवारी पुन्हा एकदा मराठा समाजाला आरक्षणासाठी मैदानात उतरण्याचं आवाहन केलंय. मनोज जरांगे यांनी गुरुवारी एका वृत्तवाहिनीशी संवाद साधला. त्यात पत्रकारांना त्यांना विधानसभा निवडणुकीच्या निकालाविषयी अंदाज व्यक्त करण्याची विनंती केली. त्यावर ते म्हणाले, आम्ही निवडणुकीच्या मैदानात नाही, माझा समाजही नाही, त्यामुळे मी कसा अंदाज सांगू शकतो? आम्ही मैदानात असतो तर हा अंदाज सांगता आला असता. शेवटी या राज्यात मराठा समाजाच्या मतांशिवाय कोणताही उमेदवार निवडून येऊ शकत नाही, हे अंतिम सत्य आहे. त्यामुळे आता इथून पुढची जबाबदारी मराठ्यांची आहे. आता त्याला पुन्हा पुन्हा गिरवण्यात मजा नाही. मराठ्यांनी आता आपल्या डोक्यातून राजकारणाचा विषय काढून टाकलाय. पुढे होईल ते होईल, पण आता आमच्या डोक्यात आमच्या आयुष्याचा, भविष्याचा आणि लेकराबाळांचा विषय आहे. मतदान संपल्यानंतर आता पुन्हा एकदा आमच्या आरक्षणाची लढाई सुरू झाली आहे. आम्ही आरक्षणासाठी सामूहिक आमरण उपोषणाची घोषणा केली आहे, त्याची तयारी करायची आहे. सर्वांनी आपापल्या शेतातील कामं उरकून इकडं अंतरवाली सराटीत यावं. सरकार स्थापन झालं की या उपोषणाची तारीख घोषित केली जाईल असं मनोज जरांगे म्हणाले.
विधानसभा निवडणुकीतील जनतेचा कौल मतदान यंत्रामध्ये बंद झाल्यानंतर आता राज्यात कुणाची सत्ता येणार याविषयी विविध तर्कवितर्क लढवले जात आहेत. त्यातच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेचे आमदार संजय शिरसाट यांनी एका प्रश्नाला उत्तर देताना शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या संभाव्य युतीचे संकेत दिलेत. यामुळे निवडणूक निकालानंतर राज्याच्या राजकारणात मोठ्या घडामोडी घडण्याची चिन्ह आहेत. संजय शिरसाट यांनी मंगळवारी सकाळी एका वृत्तवाहिनीशी संवाद साधला. त्यात पत्रकारांना त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आणि शिवसेनेच्या संभाव्य युतीविषयी प्रश्न केला. त्याला उत्तर देताना संजय शिरसाट यांनी यासंबंधीचा कोणताही निर्णय एकनाथ शिंदे हेच घेतील असं स्पष्ट केलं. शरद पवार यांच्यासोबत जायचं की नाही याचा निर्णय एकनाथ शिंदेच घेतील. आम्हाला त्यावर भाष्य करता येणार नाही, पण शिंदे साहेब नेहमीच योग्य दिशेनं जात असतात असा आतापर्यंतचा आमचा अनुभव आहे. आम्ही त्यांचा शर्ट पकडून त्यांच्या मागे जाऊ. ते जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल. एकनाथ शिंदे यांच्या प्रत्येक निर्णयाला आम्ही त्याला बांधील आहोत. ते जिकडे जातील तिकडे आम्ही त्यांच्यासोबत जाऊ. आम्ही त्यांच्यासोबत अत्यंत मजबूतीनं राहू असं संजय शिरसाट म्हणाले. ते पुढे म्हणाले, विधानसभा निवडणुकीत महायुतीचा विजय निश्चित आहे. निवडणूक निकालानंतर महायुतीचे नेते एकत्र बसून मुख्यमंत्री कोण आहेत हे ठरवतील. 75% सर्वे आमच्या बाजूने आहेत. आम्ही ही निवडणूक एकनाथ शिंदे यांच्या चेहऱ्यावर लढली, त्यामुळे शिंदे हेच राज्याचे नवे मुख्यमंत्री होतील असा आम्हाला विश्वास आहे. यासंबंधी नितीश कुमार यांचं उदाहरण पाहता येईल. वरिष्ठ नेते यासंबंधी योग्य तो निर्णय घेतील, पण एकनाथ शिंदे ज्या भावनेनं काम करतात ते जनतेला आवडलं अशी सर्वसामान्यांची भावना आहे. महाराष्ट्रामध्ये मतदानाची टक्केवारी वाढली आहे. आजपर्यंतचा अनुभव पाहता जेव्हा जेव्हा टक्केवारी वाढली आहे तेव्हा तेव्हा भाजप आणि मित्रपक्षाला त्याचा फायदा होतो. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये भाजप आणि मित्रपक्षाचं सरकार स्थापन होईल असा दावा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलाय. राज्यात वाढलेली मतदानाची टक्केवारी ही महिलांची असल्याचा दावा देखील त्यांनी केला. नागपूर विमानतळावर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी ते बोलत होते. आम्ही मतदारसंघातील बूथवरील आकडेवारी जमा केली आहे आणि प्राथमिक फीडबॅकनुसार महिलांची टक्केवारी वाढलेली असल्याचं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. सत्ता स्थापनेसाठी अपक्ष उमेदवारांची गरज लागेल का, त्यांच्याशी संपर्क साधण्यात येत आहे का, असा प्रश्न देवेंद्र फडणवीस यांना विचारण्यात आला होता. मात्र यावर भारतीय जनता पक्ष आणि आम्ही अद्याप कोणाशी संपर्क साधला नसल्याचं त्यांनी म्हटलंय. राहुल गांधी नेहमीच अदानींवर आरोप करतात, त्यात काय नवीन काहीच नसल्याचं त्यांनी म्हटलंय. मुख्यमंत्री पदाबाबत आतापर्यंत कोणतीही चर्चा झालेली नाही. निकाल आल्यानंतर तिन्ही पक्ष एकत्र बसून याबाबत योग्य तो निर्णय घेतला जाईल असा दावा देखील देवेंद्र फडणवीस यांनी केलाय. साधारणपणे मतदानाची टक्केवारी ज्या पद्धतीने वाढली आहे त्यात सरकारच्या बाजूने लोकांचा कल असू शकतो असा दावा देखील फडणवीस यांनी केलाय.
दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी आम आदमी पार्टीने उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली आहे. यादीत 11 नावं आहेत. यामध्ये भाजप किंवा काँग्रेस सोडून आपमध्ये दाखल झालेले 6 नेते आहेत. ब्रह्मान सिंग तंवर, बीबी त्यागी आणि अनिल झा यांनी नुकतेच भाजप सोडलं होतं. तर झुबेर चौधरी, बीर सिंग धिंगण आणि सुमेश शौकीन यांनी काँग्रेसमधून आपमध्ये प्रवेश केलाय. दिल्ली विधानसभेचा सध्याचा कार्यकाळ 23 फेब्रुवारी 2025 रोजी संपतोय. सध्याच्या सभागृहाचा 5 वर्षाचा कार्यकाळ संपण्याच्या तारखेपूर्वी निवडणूक आयोग निवडणूक प्रक्रिया पूर्ण करतो. गेल्या विधानसभा निवडणुका फेब्रुवारी 2015 मध्ये झाल्या होत्या, ज्यामध्ये आम आदमी पक्षाने पूर्ण बहुमत आणि 70 पैकी 62 जागा जिंकल्या होत्या.
भारतीय जनता पक्षाला केवळ 8 जागा जिंकण्यात यश आलं, तर काँग्रेसचे खातेही उघडलं नाही. मद्यधोरण प्रकरणी ईडीने 21 मार्च रोजी केजरीवाल यांना अटक केली होती. त्यानंतर 26 जून रोजी सीबीआयने त्यांना तुरुंगातून ताब्यात घेतलं. केजरीवाल यांनी सुमारे 156 दिवस तुरुंगात काढले. सध्या जामिनावर बाहेर आहेत. 2 तपास यंत्रणांनी त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. केजरीवाल यांना 13 सप्टेंबर रोजी सीबीआय प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने जामीन मंजूर केला होता. त्याचवेळी त्यांना 12 जुलै रोजी ईडी प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाकडून जामीन मिळाला होता. तुरुंगातून बाहेर आल्यानंतर अरविंद केजरीवाल यांनी 17 सप्टेंबरला संध्याकाळी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला. त्यांच्यासोबत अतिशी आणि 4 मंत्री उपस्थित होते. यानंतर अतिशी यांनी नवे सरकार स्थापन करण्याचा दावा केला. दरम्यान दिल्ली सरकारने 26 आणि 27 सप्टेंबर रोजी विधानसभेचे 2 दिवसीय अधिवेशन बोलावले होते. सत्ता बदलावर भाजपने म्हटलं की मेकओव्हरमुळे आपचे डाग लपणार नाहीत. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी पुन्हा एकदा महाराष्ट्रात काँग्रेसच्या नेतृत्वात महाविकास आघाडीचे सरकार येणार असल्याचा ठाम विश्वास व्यक्त केला. भाजप पैसा आणि दारू वाटून निवडणूक जिंकण्याचा प्रयत्न करतंय. त्यांचा हा नोट जिहाद आहे की दारू जिहाद आहे? महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार येणार असून ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे, असं ते म्हणाले. नाना पटोले पत्रकारांशी संवाद साधताना म्हणाले की महाराष्ट्रात काँग्रेसच्या नेतृत्वात महाविकास आघाडीचे सरकार स्थापन होईल. मतदानाची आकडेवारी आणि कल पाहता काँग्रेसचे सर्वाधिक उमेदवार निवडून येतील. मावियाचे सरकार येणार यावर कोणतेही दुमत नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. भाजप सरचिटणीस विनोद तावडे हे पैसे वाटताना पकडले गेले. त्यानंतर त्यांनी आपण चिठ्ठ्या वाटण्यासाठी गेल्याचा दावा केला. भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस चिठ्ठ्या वाटत असतील तर ही फार दुर्दैवी गोष्ट आहे. यावरून त्यांच्याकडे आता कार्यकर्तेच राहिले नसल्याचं स्पष्ट होतंय. आता हे लोक किती वेळा खोट्यावर खोटं बोलणार? देवेंद्र फडणवीस यांचे पीए तथा आर्वी विधानसभेचे भाजपचे उमेदवार सुमित वानखेडे यांच्या वर्धा येथील गोदामात दारूच्या बाटल्या सापडल्या. वर्धा हा दारूबंदीचा जिल्हा आहे. दारू आणि पैसा वाटून हे लोक मतदान मागण्यासाठी नोट जिहाद करतायत का, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. भाजप घटनात्मक व्यवस्थेला मानत नाही. काँग्रेस नेहमीच असा आरोप करते. कुणी कुणाला मतदान करावं हा ज्याचा त्याचा अधिकार आहे, पण त्याला हे लोक व्होट जिहाद म्हणतात. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेचे आमदार संजय शिरसाट यांनी विधानसभा निवडणुकीत महायुतीचा विजय निश्चित असल्याचा दावा केलाय. तसंच आपल्याला गुवाहाटी पार्ट 2 करण्याची गरज नसल्याचंही ठणकावून सांगितलंय. आम्हाला गुवाहाटी पार्ट 2 करण्याची गरज नाही, आम्ही एखादा दुसरा प्रदेश पाहू, त्याची चिंता कुणीही करू नये, असं ते म्हणाले.
शिरसाट यांनी यावेळी संजय राऊत यांचा महाविकास आघाडीची सत्ता येणार असल्याचा दावाही फेटाळला. महाराष्ट्र विधानसभेच्या 288 जागांसाठी बुधवारी निवडणूक झाली. त्यानंतर आता शनिवारी मतमोजणी होऊन राज्यात कुणाचं सरकार येणार हे स्पष्ट होईल. या पार्श्वभूमीवर आमदार संजय शिरसाट यांनी गुरुवारी पत्रकारांशी वार्तालाप करताना राज्यात महायुतीचेच सरकार येणार असल्याचा ठाम दावा केला. तसंच संजय राऊत यांचा महाविकास आघाडीचं सरकार येणार असल्याचा दावाही फेटाळला. संजय शिरसाट म्हणाले, विधानसभा निवडणुकीत महायुतीला स्पष्ट बहुमत मिळण्याचा अंदाज आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे हेच मुख्यमंत्री होतील अशी आम्हाला खात्री आहे. संजय राऊत यांचा सर्वे सॅटेलाइटद्वारे झालेला आहे. ते जमिनीवर पाय ठेवून कधीच सर्वे करत नाहीत. ते उडत उडत सर्वे करतात. त्यामुळं त्यांनी आतापर्यंत केलेली सर्व विधानं पाहिली तर ते जे बोलतात त्या उलट घडल्याचं दिसून येतं. संजय राऊत सत्ता जाणार म्हटले की आमची सत्ता येते अशी अनेक उदाहरणं सांगता येतील. त्यामुळे त्यांनी केलेला दावा आमच्यासाठी शुभ संकेत आहे असं आम्ही मानतो. आमची सत्ता निश्चित येईल असं आम्हाला वाटतं. गुगलला त्यांचं इंटरनेट ब्राउझर गुगल क्रोम विकावं लागेल. खरं तर US department of justice म्हणजेच DOJ Chrome internet browser विकण्यासाठी गुगलवर दबाव आणू शकतो. या प्रकरणी न्यायालय निर्णय देऊ शकतं. मीडिया रिपोर्टनुसार गुगल सर्चवर चुकीच्या पद्धतीनं मार्केट कॅप्चर केल्याचा आरोप आहे. US सरकारला गुगल क्रोमची मक्तेदारी कमी करायची आहे, त्यासाठी हे पाऊल उचलता येईल. ऑगस्टमध्ये एका निर्णयात अमेरिकेच्या न्यायालयाने गुगलला अँटी ट्रस्ट नियमांचं उल्लंघन केल्याबद्दल दोषी ठरवलं. कोर्टाने आपल्या निर्णयात म्हटलं होतं की सर्च आणि ॲडव्हर्टायझिंग मार्केटमधील गुगलने आपल्या मक्तेदारीचा गैरफायदा घेतलाय. यावरून सिद्ध होतं की कंपनीची मक्तेदारी आहे आणि आपली मक्तेदारी टिकवून ठेवण्याचं काम केलंय. सध्या अँड्रॉइड मोबाईल ऑपरेटिंग सिस्टीम व्यतिरिक्त गुगलकडे गुगल क्रोम ब्राउझर आणि AI Gemini सारख्या सेवा आहेत. कंपनी गुगल सर्च अल्गोरिदम वापरून वापरकर्त्यांना लक्षित जाहिराती दाखवते. जगभरातील एकूण इंटरनेट सर्चपैकी 65% गुगल क्रोम ब्राउझद्वारे केले जाते. यानंतर ॲपल सफारीकडे 21% मार्केट शेअर आहे. फायरफॉक्ससह इतर ब्राउझचा वाटा खूपच कमी आहे. गुगल क्रोमच्या वाढत्या शेअरचे मुख्य कारण म्हणजे अँड्रॉइड ऑपरेटिंग सिस्टीम आहे. जगातील बहुतेक वापरकर्ते अँड्रॉइड ऑपरेटिंग सिस्टीम असलेले स्मार्टफोन वापरतात, ज्यामध्ये गुगल क्रोम डिफॉल्ट ब्राउझर म्हणून राहतं. गुगलच्या मूळ कंपनी अल्फाबेटचे शेअर्स बुधवारी 1.25% वाढले. सध्या कंपनीचे मार्केट कॅप 2.16 लाख कोटी डॉलर पर्यंत वाढलं आहे. मार्केट कॅपच्या बाबतीत अल्फाबेट ही जगातील चौथी मोठी कंपनी आहे.